मित्रांनो, राजस्थानच्या ब्यावर शहरातून एक भयानक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एक मुलगा चारशे फूट हाय व्होल्टेज लाईनच्या टावरवरती चढून गेलेला आहे. मित्रांनो, अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चारशे फूट उंचीच्या हाय व्होल्टेज टावरच्या टोकावरती जाऊन सन हा मुलगा असा उभा आहे जसा जमीनवरतीच उभा आहे आणि तिथून तो आवाज देतोय की मला माझ्या प्रेमिका बरोबर मिळवून द्या, नाहीतर मी इथून कुदून जाईल. मित्रांनो, हा हाय व्होल्टेज ड्रामा बघून सन गावकऱ्यांनी अखेरीस पोलीसवाल्यांना बोलावले. पोलीसवालेही त्याला समजून समजून थकले, तरीही हा मुलगा खाली यायला तयार नव्हता. अखेरीस अडीच तासाच्या प्रयत्नानंतर हा मुलगा पोलिसांनी त्याला तुझ्या प्रेमिकेसोबत आम्ही तुझं लग्न लावून देऊ हे अट मान्य करून सन त्याला खाली उतरवलं. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या चारशे फूट हाय व्होल्टेज टावरवरती हा मुलगा चढलेला आहे. जिथे कोणाची जायची हिंमत पण असणार नाही तिथे हा मुलगा असा उभा राहिलेला आहे, जणू कसा जमिनीवरतीच उभा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ. यांनी पोलिसांसमोर आणि लोकांसमोरची अट टाकली की मला माझ्या प्रेमिकेसोबत मिळवून द्या, ती अखेरीस पोलिसांना आणि गावकऱ्यांना मान्य करावी लागली. पण ह्या मुलाला खाली उतरवल्यानंतर पोलिसांनी चांगलाच बदलवला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रियाही आलेल्या आहे. एका युजरने म्हटलं आहे, हा खरी लैलाचा कलियुगातील मजनू आहे. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, एवढ्या चारशे फूट उंच टावरवर जाण्याची कोणाची हिंमत होणार नाही, हा तिथे असा उभा आहे जसा लैला त्याला दुसऱ्या टोकावरती उभी दिसते आहे. तर अजूनही काही युजरने म्हटलेलं आहे, तर एकाने म्हटलं आहे, औरत का चक्कर है बाबू भैया. तर एकाने गमतीदार प्रतिक्रिया दिली आहे, आ गए मेरे मौत का तमाशा देखने. तर एकाने म्हटलेलं आहे, भाऊने तर मा माकडांनाही मागे टाकून दिलेलं आहे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.